हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस आज खूप छान जावो. आज आपण आपल्या चॅनलमध्ये ब्लाऊजला गोट कसा घालायचा ते पाहणार आहोत. इथे ह्या blouse मी पूर्ण स्टिचिंग करून घेतलेला आहे. आता ह्याला गोट कसा घालायचा ते पाहूयात. तर गोट घालण्यासाठी blouse पूर्ण स्टिचिंग करून घ्यायचा, फक्त स्लीव्ज जोडायच्या आधी गोट घालून घ्यायचा आहे. स्लीव्ज जोडल्यानंतरही गोट घालता येतो, पण थोडासं स्लीव्ज जोडल्यानंतर थोडासा गोट घालायला प्रॉब्लेम येऊ शकतो कापड पकडताना, तर त्यामुळे स्लीव्ज जोडायच्या आधी गोट घालायचा आहे. मी इथे तुम्हाला पुढचा गळा आणि बॅकचा गळा दाखवते आहे. आता गोट घालताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ते म्हणजे हुक पट्टी आणि आय पट्टी ह्यांची उंची सारखीच आली पाहिजे हे पाहायचं आहे. आता इथे मी गळा पूर्ण स्टिचिंग केलेला आहे, याला आपण गोट घालूया. तर चला गोट कसा घालायचा ते पाहूया. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओ आवडलास तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडणार असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अपलोड केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता मी इथे गोट घालण्यासाठी जे ब्लाऊजचं कापड आहे त्यापेक्षा विदाऊट कापड घेतलेलं आहे, कारण तुम्हाला गोट कसा घालायचा हेही परफेक्ट कळावं. आणि हे आहे याच ब्लाऊजच्या साडीचं कापड, आणि साडीच्या कापडाचा जर गोट लावला तर ब्लाऊजला अजून छान लुक येतो, कारण या ब्लाऊजची स्लीव्ज आहे ती मी पफ स्लीव्ज बनवलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ मी काल अपलोड केलेला आहे. तर स्लीव्जलाही हेच कापड आहे आणि जर गोटला हे कापड वापरलं तर सिंपल आणि सोबर असा blouse खूप छान दिसतो. गोट आणि स्लीव्ज एकदम मॅच होतात. आता हे गोटचं जे कापड आहे ते आपण 1.25 इंच रुंद किंवा 1.5 इंच रुंद घेऊ शकतो आणि लेंथ जेवढी आपली फ्रंटचा गळा आणि बॅकचा गळा आहे त्याच्यानुसार अंदाजे घ्यायचा आहे, किंवा तुम्ही मेजरमेंट घेऊनही घेऊ शकता. आता मी इथे टोटल 1.5 इंच रुंदीच्या अशा पट्ट्या घेतलेल्या आहेत, त्या तुम्ही जोडून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही अखंडही घेऊ शकता. आता माझ्याकडे जी अखंड पट्टी आहे तिला थोडीशी ही पट्टी कमी पडते, तर त्यासाठी या दोन पट्ट्या मी वेगळ्या घेतलेल्या आहेत. आता या पट्ट्या कशा जोडायच्या मी तुम्हाला दाखवते. तर ही दोन्ही पट्ट्या सुईच्या बाजूने एकमेकींवर व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत आणि मग त्या मशीनच्या साहाय्याने शिलाई करून घ्यायची आहे. एक शिलाई मारल्यानंतर ही जी पट्टी आहे ती अशी ओपन करायची आहे. इथे पाहून घ्या व्यवस्थित, हे अशा पद्धतीने ओपन करायची आणि वरच्या बाजूने जिथे आपण कापड दिसतंय त्या बाजूने घ्यायची आहे आणि पुन्हा त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. मी तुम्हाला अजून एकदा दाखवते, व्हिडिओ जरा झूम करून दाखवत आहे. पाहू शकता ही पट्टी जोडून झालेली आहे. तर आता आपण ही पट्टी या पट्टीला कशी जोडायची हे झूम करून पाहूया.
बाजू दोन्ही अशा ठेवून मी एक शिलाई मारलेली आहे. आता ही पट्टी अशी ओपन करायची, हे कापड जाग्यावर अशा पद्धतीने फिरवायचं आणि हे जे कापड आहे त्या कापडावरती पुन्हा एक शिलाई मारून घ्यायची आहे. अशी शिलाई मारल्याने आपण जर छोट्या छोट्या पट्ट्या जरी जोडल्या तरी फिनिशिंग छान येते आणि गोटही कुठेही जाडसर गोट येत नाही, एकसारखा गोट येतो. आता मी ह्या दोन्ही पट्ट्या जोडून घेतलेल्या आहे, पाहू शकता. आता ही आपली जवळजवळ फ्रंटचा गळा आणि बॅकचा गळाला एवढी पुरेल एवढी गोटपट्टी तयार झालेली आहे. तर आता मी इथे blouse घेतलेला आहे. ब्लाऊजचा जो फ्रंट पार्ट आहे जिथे आपण आय बनवलेले आहे तिकडून त्या बाजूने आपण अगोदर गोट लावायला सुरुवात करत असतो. तर ही जी बाजू आहे जिथे आपण जॉईंट दिलेला आहे, कापडाची बाजू वरच्या बाजूने येईल असा गोट धरायचा आहे ही पहा, आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपण गोट लावणार आहोत. तर चला आता गोट लावायला सुरुवात करूया. तर हे कापड मी अशा पद्धतीने पकडलेलं आहे. पुढच्या बाजूने इथे हाफ इंच दुमडून घ्यायचं, पण आता हे साडीचं कापड असल्यामुळे पुढे दुमडण्याची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने ही पट्टी डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि फ्रंट बाजूला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. इथे व्यवस्थित पहा. आता ही पट्टी मी फोल्ड केलेली आहे, त्याला एका बाजूने टीप वगैरे काही मारलेली नाही. डायरेक्ट ही पट्टी सेंटरला अशी फोल्ड करायची आणि एकदम गळ्याच्या किनारीवर ठेवून एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून ही पट्टी जोडून घ्यायची आहे. पाहू शकता बरोबर सेंटर अशी पट्टी जोडून घेतलेली आहे. दोन्ही पट्टीचे जे टोकं आहे ते बरोबर एकमेकावर येतील आणि ती टोकं ब्लाऊजचा जो गळा आहे त्यावरती येतील अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायची आहे. आणि ही पट्टी थोडीशी खेचून मग ह्यावरती शिलाई मारायची आहे. blouse मात्र कुठेही खेचायचा नाही आहे, blouse आहे असाच ठेवायचा आहे. फक्त पट्टीला थोडासा थोडासा ताण द्यायचा आहे आणि मग ही पट्टी फिनिशिंगसह पूर्ण गळ्याला जोडून घ्यायची आहे. आता इथे जो गोल राऊंड आहे तिथे जोडताना हे पाहू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित सावकाश जोडायचा आहे. blouse किंवा पट्टी इथे कुठेही खेचायची नाही आहे. जिथे जर थोडासा blouse किंवा पट्टी खेचली तर जो गळा आहे तो उलटा पडण्याची शक्यता, सॉरी गोट आहे तो उलटा पडण्याची शक्यता होते. म्हणून इथे blouse किंवा पट्टी काहीही खेचायचं नाही आहे. एकदम स्मूथ सावकाश असं हलक्या हाताने हा गोट जोडून घ्यायचा आहे, कुठेही blouse खेचायचा नाही. तर पाहू शकता जो गळ्याचा भाग आहे गोलाकार तिथे मी पट्टी किंवा ब्लाऊजचा गळा कुठेही खेचलेला नाही आहे आणि एकसारखी एकदम क्वार्टर इंच शिलाई मार्जिनवरती शिलाई मारलेली आहे. आणि शिलाई मारताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की कुठंही शिलाई कमी किंवा जास्त होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. कमी जास्त जर शिलाई झाली तर गोट घालताना कमी जास्त होतो, मग कुठे जाड तर कुठे बारीक असा गोट चांगला दिसत नाही. म्हणून गोटला व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी व्यवस्थित एकसारखी टीप मारून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूने हुकाच्या बाजूकडून हुकपट्टीच्या बाजूकडून आल्यानंतर अर्धा इंच कापड एक्स्ट्राचं सोडून मग बाकीचं कापड कट करायचं आहे आणि हे कापड आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ह्याला टीप मारून घ्यायची आहे. तर आता गोट दुमडवायचा कसा, तर इथे पाहू शकता. आता आपण पुन्हा जिथे आय बनवलेले आहेत त्याच बाजूने गोट आतमध्ये दुमडायचा आहे. तर थोडंसं कापड एक्स्ट्राचं असेल, जिथे कमी जास्त वाटत असेल तिथं अशा पद्धतीने थोडं थोडं कट करून घ्यायचं आहे किंवा जर असं धागे वगैरे निघत असतील तर तेही कट करून घ्यायचे आहेत. याने काय होतं की गोटला व्यवस्थित फिनिशिंग येते. आता हा जो भाग आहे शिलाईचा तो वरच्या बाजूने ठेवायचा आहे. अंगठ्या शेजारच्या बोटाने तो भाग वरती आणि अंगठ्याने हा जो वरचा गोटपट्टीचा भाग आहे तो अशा पद्धतीने याला फोल्ड करून घ्यायचा आहे. पाहू शकता ही पट्टी वरच्या बाजूने आणि गोट त्याला असा लपेटून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता व्यवस्थित, आणि मग तो व्यवस्थित पकडून मग शिलाई मशीनवरती तिथे लॉक करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने खालचा अंगठ्याच्या बाजूकडून ती पट्टी आतमध्ये लोटायची आणि वरच्या बोटाने गोट खाली लोटायचा आहे. म्हणजे पट्टी वरच्या बाजूने आली पाहिजे आणि गोटचं जी पट्टी आहे ती खालच्या बाजूने आली पाहिजे. असंच करून पूर्ण ब्लाउजला गोट मारून घ्यायचा आहे. हा अंगठा आहे त्या अंगठा बरोबर आतमध्ये ही पट्टी लोटायची आणि गोट आहे तो अशा पद्धतीने लोटून घ्यायचा आहे. पाहू शकता. आता असंच करून पूर्ण ब्लाउजला गोट घालून घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला वाटत असेल गोट पलटी पडतोय तर तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते. आता ही पट्टी आणि हा गोट अशीच करून झाल्यानंतर या बोटाच्या साहाय्याने हा गोट असा पुन्हा प्लेन करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता. हां, आता इथे असं ह्या बोटाने खेचून घ्यायचं आहे आणि मग शिलाई मारायची आहे. तुम्हाला जर वाटत असेल की गोट असा उलटा पडल्यासारखा वाटतोय तर बोटाने पुन्हा वरती असं थोडासा ओढून घ्यायचा आहे आणि मग शिलाई मारायची. हे पाहू शकता. आणि पूर्ण गळ्याला अशाच पद्धतीने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. जिथे गोल आकार आहे तिथे गोट घालताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण इथे थोडासा गोट जाड येण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे व्यवस्थित बोटाने कापड खेचून घ्यायचं आहे. गोट घालताना कापड कुठेही खेचायचं नाही आहे, फक्त जी गोटपट्टी आपण उलटवल्यानंतर आतमध्ये फोल्ड केल्यानंतर तिला थोडासा खेचायचा आहे आणि मग गोट घालायचा आहे. blouse कुठेही खेचायचा नाही आहे. पाहू शकता एकसारखी अशी गोटपट्टी आपली आलेली आहे आणि आता आपण फ्रंट गळ्यापर्यंत जवळजवळ गोट घालत आलेलो आहे.
एकदम सोपी आणि सुंदर ही गोट घालण्याची पद्धत आहे. तुम्ही तिरकस पट्ट्या काढूनही गोट घालू शकता, पण तिरकस पट्ट्यांनीही गोट छान येतो आणि अशा पद्धतीनेही गोट जर घातला तर छान येतो. आता दुसऱ्या बाजूच्या टोक आहे ते कापड आतमध्ये पूर्ण फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे शिलाई लॉक करून घ्यायची आहे. पाहू शकता पूर्ण ब्लाऊजचा गोट एकदम नाजूक, सुंदर आणि एकसारखा आलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून सांगा की ब्लाऊजचा गोट कसा आलेला आहे. आता या बाजूने थोडंसं शिलाई ओपन होती तर मी शिलाई मारून लॉक करून घेतलेला आहे. तर आतल्या बाजूनेही पाहू शकता गोटपट्टीचं किती छान फिनिशिंग आलेलं आहे, कुठेही धागे वगैरे निघताना दिसत नाहीये. याने काय होतं की ब्लाऊजचंही फिनिशिंग छान येतं. आता वरच्या बाजूनेही पाहू शकता किती सुंदर असा गोट आलेला आहे. हे पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर अवश्य करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.